नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार आणि आम्हाला दर शनिवारी हनुमानाच्या देवळात जायची सवय होती USAमध्ये असताना. कॅनडामध्ये मूव्ह झाल्यापासून आमची ती सवय थोडीशी मोडली होती आणि आज आहे शनिवार, त्यामुळे आम्ही विचार केला की नाश्ता वगैरे उरकून आपण जाऊया मंदिरामध्ये. आज आम्ही निघालो हनुमानाच्या मंदिरामध्ये आणि तुम्हालाही घेऊन जाणार आहे की कॅनडामध्ये मंदिरं कशी असतात दाखवण्यासाठी. तर स्टे ट्यून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आज वेदर खूपच छान होतं, ना जास्त गरम ना जास्त थंड. नुकतंच फॉल सीझन म्हणजे शरद ऋतू सुरू झाला आहे, त्यामुळे झाडांच्या हिरव्या पानांबरोबर कुठे कुठे ऑरेंज आणि लाल पानंही तुम्हाला दिसतील. इंट्रोडक्शनमध्ये मी तुम्हाला म्हटलं की हे हनुमान मंदिर, पण जेव्हा आता तुम्ही बघताय ह्याच्यावर लिहिलं आहे विष्णू मंदिर, पण हनुमान मंदिर म्हणण्यामागं हे कारण आहे. ही 50 फुटी हनुमानाची मूर्ती इतकी सुंदर दिसत होती पार्किंगमधून. कारमधून उतरून आम्ही जेव्हा मूर्तीसमोर गेलो, पहिलं दर्शन घेऊन जेव्हा वरती पाहिलं तेव्हा असं वाटत होतं की आपण त्या मूर्तीसमोर अगदी मुंगीसारखे आहोत. इतकी उंच, भव्य, दिव्य आणि सुंदर मूर्ती कॅनडामध्ये आहे. ह्या गोष्टीचा खूपच आनंद आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर डाव्या साईडला वॉशरूम आणि त्याच्याच पुढच्या एका खोलीमध्ये चप्पल आणि कोट किंवा जॅकेट काढायची स्वतंत्र खोली होती. हो, इथे असंच असतं, कारण आहे कॅनडाचं वेदर, ते इतकं हार्श असतं की त्याच्यामध्ये तुम्हाला ही सोय मंदिरामध्ये करावीच लागते.
पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर समोर मूर्ती होती ती भगवान महावीरांची. त्यानंतर मेन टेम्पलचा एंट्रन्स आला आणि अर्थातच पहिली आपली गणपती बाप्पाची मूर्ती होती. आम्ही तिथे दर्शन घेऊन मग आम्ही पुढे गेलो. भारतात आणि जगभरात अनेक ठिकाणी हिंदू मंदिरं आहेत आणि प्रत्येक मंदिराची रचना वेगळी असते, पण त्यामागे धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व लपलेलं असतं. आम्ही सगळ्यांनी हनुमानाचं छान दर्शन घेतलं आणि त्याच्याच मागच्या खोलीमध्ये भगवान नरसिंह आणि लक्ष्मी माता यांची सुंदर मूर्ती होती. तिथेही आम्ही गेलो आणि दर्शन घेतलं. खूप प्रसन्न वाटत होतं ह्या देवळामध्ये. तिथून बाहेर आल्यानंतर मंदिराच्या भिंतींवरती म्युरल पेंटिंग्स लावलेले होते आणि प्रत्येक पेंटिंगमध्ये एक एक स्टोरी त्यांनी कवर केली होती. इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला संदेश देताना, पुढे द्रौपदी वस्त्रहरणाचं एक चित्र होतं आणि त्यापुढे श्रीकृष्णाचं माखन चोरून खातानाचं होतं. त्यामुळे हे खूप छान वाटत होतं पाहायला. ह्याच्यापुढे त्यांनी पिंडीला अभिषेक करण्यासाठी छोटंसं कलशामध्ये पाणी ठेवलं होतं आणि ज्यांना हवं आहे ते तिथे चमच्यानी अभिषेक करू शकत होते. आणि हे आहेत भगवान जलाराम, पुढे साईबाबा आणि श्री सत्य साईबाबा ह्यांची मूर्ती होती. आणि हा मेन मंडप आहे मंदिराचा, गाभारा म्हणू शकतो आपण. आणि इथं तुम्ही पाहाल की इथे सगळे देवी देवता एकाच ठिकाणी विराजमान आहेत. हो, भारताच्या बाहेर बऱ्यापैकी मंदिरांमध्ये अशीच रचना असते. त्यामुळे भारतातल्या सगळ्या देवी देवतांचे एकत्र दर्शनही होऊन जातात.
त्याच्या पुढचा मेन गाभारा होता बालाजी मंदिराचा आणि ही मूर्तीही तुम्ही पाहू शकता, इतकी सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं या मूर्तीकडे पाहून. आणि त्याच्याच बाहेर भगवान कार्तिकांचं मंदिर होतं. आम्ही इथून दर्शन घेऊन मग पुढे कार्तिकेयाचं दर्शन घेण्यासाठी गेलो. पुढे बाहेर गेल्यानंतर ही जी भिंत होती ही शांततेचे प्रतीक म्हणून त्यांनी ही भिंत बांधलेली होती आणि त्याच्यावरती त्यांनी सर्व धर्म समभाव असं थोडक्यात सांगायचं तर हा संदेश लिहिलेला आहे. आणि इथे सर्व धर्मगुरू किंवा त्या त्या प्रत्येक धर्माचे जे ज्येष्ठ समाज कार्य करणारे लोक होते त्यांचे चिन्ह आणि त्यांच्या मूर्त्या असं त्यांनी तिथे ठेवलेलं होतं. आणि सगळ्या धर्मांनी एकत्र येऊन शांतता राखावी, सगळ्यांनी एकमेकांना स्वीकारावं आणि त्यामध्येही शांतता प्रस्थापित व्हावी हा त्यामागचा उद्देश. ही संकल्पना मंदिरामध्ये मी पहिल्यांदाच पाहत होते, त्यामुळं बराच वेळ मी तिथे रेंगाळत होते. मंदिराच्या फर्स्ट फ्लोअरला जे मेन गाभारा आहे मंदिराचा, त्याच फ्लोअरला त्यांचं गिफ्ट शॉपही होतं, जिथं तुम्ही हे मंदिरं घेऊ शकता किंवा तिथे छोट्या छोट्या आपल्या पितळाच्या देवांच्या मूर्ती म्हणा, पूजेचं सामान हे सगळं मिळतं तिथे. आणि जसं तुम्ही हनुमानाची मूर्ती पाहिली 50 फुटाची, तशीच राधाकृष्णाचीही इतकी सुंदर मूर्ती होती आणि त्यांच्या मुकुटामध्ये त्यांनी लाईट फिट्स केलेल्या होत्या आणि जे राधेच्या हातामध्ये जे ताट आहे त्याच्यामध्ये तो दिव्याला पण त्यांनी LED lighting केलेलं होतं, त्यामुळं इतकं छान वाटत होतं ते. रात्री बहुधा ते खूप सुंदर दिसत असेल. आणि हे आपले महादेव ज्यांची मेडिटेशन करतानाची मूर्ती होती, त्यांच्याकडे पाहूनच इतकं शांत वाटत होतं. बहुतेक त्याच्या मागे तो फाउंटन असेल, पण तो सध्या आम्ही दुपारच्या वेळेस गेलो कारणाने तो बंद होता.
मंदिरं ही केवळ प्रार्थनास्थळ नसून श्रद्धा, भक्ती आणि आपल्या भारतीय संस्कृतीचे प्रतीक असतात. मंदिरात जाण्याचा अनुभव नेहमीच वेगळा असतो आणि मनाला शांती देणारा असतो. मंदिराच्या आवारात पाऊल टाकताच एक प्रकारची पॉझिटिव्हिटी जाणवते. घंटानाद, शंखाचा आवाज आणि मंत्रोच्चारामुळे वातावरण अगदी भक्तिमय होतं. देवदर्शन घेताना मनातील सगळ्या चिंता, ताण दूर होऊन एक प्रकारची शांतता मिळते. दिव्यांचा उजेड, फुलांचा सुगंध आणि आरतीचा गजर मनाला खूप भावतो. मंदिराच्या आवारातील श्रीकृष्ण आणि शेषनागाची ही मूर्ती मंदिराच्या सौंदर्यामध्ये आणखीनच भर घालत होते. त्याचबरोबर हा छोटासा खळखळणारा झरा आणि त्यात पोहणारे हे मासे, अगदी नितळ पाण्यामध्ये आम्ही त्यांना स्पष्ट पाहू शकत होतो. आजकालच्या रोजच्या धावपळीच्या जीवनात क्षणभर देवासमोर डोळे बंद करून बसलं की मन कसं शांत होतं आणि पुढच्या प्रवासासाठी आपल्याला भरपूर ऊर्जा मिळून जाते. मंदिराच्या आवारातच आम्ही अजून पाहिला तो महात्मा गांधींचा पुतळा. ॲक्च्युली इथे एंट्री बंद होती, त्यामुळे आम्ही आत जाऊ शकलो नाही, पण मी बाहेरूनच शूटिंग केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपला भारतीय तिरंगा, हो, आणि इतकं प्राऊड फिलिंग होतं भारताच्या बाहेर आपण तिरंग्याला बघतो तेव्हा. I hope ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.